स्वागत करत असताना मनामध्ये नक्कीच आनंद आहे, समाधान आहे की दापोली मतदारसंघामधील शेवटी पक्ष पक्ष वेगळे असले की संघर्ष होतो, हा संघर्ष आता संपला आणि विकास कामं आता अधिक गतीने होतील. गावागावामधल्या विकासाची आमची बांधिलकी आम्ही बांधून भविष्यामध्ये आम्ही आमची वाटचाल करू. त्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आज पक्षप्रवेश पार पडला. सन्माननीय रामदासभाईंच्या उपस्थितीमध्ये, जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब असतील, सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा आज प्रवेश पार पडला. आणि दापोली मतदारसंघामध्ये तमाम जनतेला दोघंही आश्वासित करू इच्छितो की आमची बांधिलकी आम्ही विकास कामांशी ठेवू. आपल्या आपल्या गावामधली असलेली विकास कामं ही अजून जास्त जोमाने कशी होतील याकडे आम्ही लक्ष देऊ. एकंदरीत पुन्हा एकदा आज त्यांनी जो निर्णय घेतला आहे, शेवटी असे निर्णय घेणं काय सोपं नसतं, परंतु शेवटी दापोली मतदारसंघाची ज्यावेळेला मागील निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांनी देखील जवळपास 80,000 मतं घेतली आणि ते नाकारून चालणार नाही. त्यांचा देखील दांडगा असलेला जनसंपर्क, त्यांची ताकद आहे. ही ताकद आता शिवसेने सोबत जोडली गेलेली आहे, त्याचं नक्कीच मनामध्ये समाधान आहे.